लघुशंका नैसर्गिक कॉल, पण तरीही लघुशंका कुठे करावी याचे काही नियम आहेत. उपराजधानीत हे नियम सैल झाले आहेत. नागपुरात रोज हजारो लोक उघड्यावर लघुशंका करतात. सध्या हीच nagpur महानगरपालिकेची सर्वात मोठी डोकेदुखी ठरली आहे. पाहूया यावरच TV9 मराठीचा हा एक स्पेशल रिपोर्ट. ए भाई जरा देख के करो. स्वच्छ nagpur मिशन मध्ये मूत्र विसर्जनाचा रोडा. उघड्यावर मूत्र विसर्जन करणाऱ्यांची संख्या वाढली. उघड्यावरील लघुशंकेमुळे वाढली मनपाची डोकेदुखी. उघड्यावर मूत्र विसर्जनामुळे nagpur होतोय अस्वच्छ. मुतारींची संख्या कमी असल्यानं वाढली समस्या. nagpur महानगरपालिकेवर सध्या हेच गीत गाण्याची वेळ आली. कारण बघा, संतानगरी nagpur मधलं हे दृश्य पहा. nagpur गणेश पेठ बस स्थानक परिसर. आता हे दुसरं दृश्य बघा. वेळ आहे सकाळी 10 वाजताची आणि ठिकाण आहे पंचशील चौक. आता हे तिसरं दृश्य बघा. वेळ 11 वाजताची आणि ठिकाण बर्डी मोरभवन बस स्थानक. nagpur शहरात दिवसेंदिवस उघड्यावर लघुशंका करणाऱ्यांची संख्या वाढली. सार्वजनिक परिसरामध्ये 1000 पेक्षा जास्त ठिकाणांवर लोक सर्रास उघड्यावर लघुशंका करतात. nagpur महानगरपालिकेच्या स्वच्छ nagpur अभियानात हीच सर्वात मोठी अडचण आहे.
आपल्याकडे सुलभ शौचालय आहेत जे आपण स्लम विभाग आपल्या स्लम डिपार्टमेंटद्वारा चालवतो आणि आपल्याजवळ कम्युनिटी टॉयलेट आहेत आणि पब्लिक टॉयलेट आहेत. त्याची देखरेख आपण ब्रिक्स नावाच्या कंपनीला दिलेली आहे. ते प्रत्येक ठिकाणी तुम्हाला आढळेल. आपल्याजवळ जवळपास 150 ते 200 CTPT आहेत आणि 70 सुलभ शौचालय आहेत.
स्वच्छ nagpur अभियानात गेल्या काही वर्षात संत्रानगरी मागे पडतीये. यावेळेस ही बाब nagpur महानगरपालिकेनं चांगलीच मनावर घेतली आणि पुन्हा एकदा स्वच्छ nagpurचं मिशन सुरू झालं. पण यात मनपाची सर्वात मोठी डोकेदुखी ठरतीये ते उघड्यावर मूत्रविसर्जन करणारे. पण यांना आवरायचं कसं, हाच सर्वात मोठा प्रश्न आहे. उघड्यावर लघुशंका करणारे सध्या nagpur महानगरपालिकेसाठी सर्वात मोठी डोकेदुखी आहेत. यावर उपाय म्हणून nagpur महानगरपालिकेनं लष्करातील 40 निवृत्त जवानांचा स्क्वॉड तयार केला आणि प्रत्येक झोनमध्ये कारवाई सुरू झाली. nagpur शहरातील मनपाच्या 10 झोनमध्ये आतापर्यंत उघड्यावर मूत्रविसर्जन करणाऱ्या 1070 लोकांवर कारवाई करण्यात आली. त्यांच्याकडून 1,56,300 रुपये दंडही वसूल करण्यात आला.
पण दंड करूनही ही समस्या सुटणार नाही. तर लोकसंख्येच्या प्रमाणात मुतारी आणि शौचालय तयार करण्याची आज खरी गरज आहे, तेव्हाच मनपाची ही डोकेदुखी कमी होईल. Gajanan Umate, TV9 Marathi, Nagpur.